अण्णा, तुमच्या बोलण्यातून, तुमच्या संवादातून तुमची कामाची पद्धत लक्षात येते, लोकांसोबतची जवळीक लक्षात येते, बा लोकांच्या समस्या सोडवण्यासंदर्भातली बांधिलकी लक्षात येते. पण त्याच वेळी तुम्ही परखडपणे असंही सांगताय की जाहिरातबाजीवर माझा विश्वास नाही, सोशल मीडियाच्या मी आहारी जाणारा पुढारी नाही. मग असं सगळं असताना तुम्ही आज या स्टुडिओमध्ये येत आहे, एक मुलाखत देत आहे आणि सोशल मीडियाच्या समोर जात आहे, काय सांगा?
म्हणजे आज आज काय आजकालचा जमाना काय झाला माहिती का, इलेक्शन आले की काम करायचं, दोन चार महिने इलेक्शन आले काम करायचं. मग मला पण असं वाटलं की बाबा आपण आजपर्यंत एवढं काम केलंय, आता हे लोकांच्या बरोबर मानलं पाहिजे, नाही तर आपण जर मानलं तर आपलं आता आपण इथं ह्या भागात काम करतो, आता हे प्रभाग मोठा झालेला आहे आता, म्हणजे जवळजवळ तो एक लाख बारा हजाराचा एवढा मोठा आमचा प्रभाग पंधरा.
हम्म.
लोकांच्या बरोबर आता मी इथं लोकांना माहिती आहे सगळ्यांना मी काय काम केले.
हम्म.
आता हे लोकांच्या बरोबर पोहोचायसाठी मला आता आज तुमच्या स्टुडिओमध्ये येऊन सोशल मीडियावर सांगायला लागतं की मी आजचा इथून मागचा माझा जीवन प्रवास कसा झालाय, त्यासाठी मी सोशल मीडियावरती आज आलोय आणि हे सांगतोय मी की बाबा मी असं ही ही कामं केली ती.
म्हणजे इथं येणं हा जाहिरातीचा भाग नसून लोकांशी संवाद साधणं, लोकांची माझ्या कथा आणि व्यथा साधणं हीच भूमिका आजच्या मुलाखतीमध्ये असं अण्णांचं स्पष्ट मत आहे.
हा.